नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती सराव प्रश्नसंच सुरू करत आहोत आणि आजचा आपला पहिला दिवस आहे. आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी मागील प्रश्नपत्रिकांमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपला पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 1 पहा. महाराष्ट्रातील अभयारण्य आणि जिल्हे दिलेले आहेत, तर त्यांच्या योग्य जोड्या कोणत्या आहेत ते ओळखायचं आहे. आणि आपलं उत्तर आहे ऑप्शन बी आपलं बरोबर उत्तर असणार आहे. ऑप्शन 1 मेळघाट अभयारण्य अमरावती हे बरोबर आहे. त्याच्यानंतर ऑप्शन 3 मयुरेश्वर अभयारण्य पुणे हे देखील बरोबर आहे आणि ऑप्शन 4 घोडझरी अभयारण्य चंद्रपूर हे देखील बरोबर आहे. तर ऑप्शन 2 आणि ऑप्शन 5 चुकीचं आहे या ठिकाणी, त्यामुळे उत्तर येणार आहे ऑप्शन बी 1, 3 आणि 4 हे काय आहेत बरोबर आहेत. तर एकूण आपण सर्व जोड्या बरोबर असलेलं उत्तर पाहूया. तर या ठिकाणी पहा, मेळघाट अभयारण्य अमरावती या जिल्ह्यामध्ये येतं, सागरेश्वर अभयारण्य सांगली जिल्ह्यामध्ये आहे, मयुरेश्वर अभयारण्य पुणे जिल्ह्यामध्ये आहे, घोडझरी अभयारण्य चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि बोर अभयारण्य भंडारा या जिल्ह्यामध्ये आहे. तर हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला नाही आहे? तर या व्यक्तींपैकी सचिन तेंडुलकर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेला नाही. ऑप्शन सी बरोबर असणार आहे. प्रश्न क्रमांक 3, एरे माझ्या मागल्या या म्हणीचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे तो सांगायचा आहे आणि याचा अर्थ आहे मागचीच पुनरावृत्ती करणे. ऑप्शन बी बरोबर आहे. म्हणजे एखादी गोष्ट चुकीची आहे हे आपल्याला माहीत आहे तरीसुद्धा आपण त्या गोष्टीची पुनरावृत्ती करणे, म्हणजे मागे केलेल्या चुका आपण परत परत करणे म्हणजेच काय, एरे माझ्या मागल्या, मागच्याच गोष्टीची पुनरावृत्ती करणे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 4, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव कोणते आहे? तर खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव आहे सोडियम बायकार्बोनेट. ऑप्शन डी बरोबर आहे. सोडियम बायकार्बोनेट हे खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक 5, भाजी भाकरी हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर भाजी भाकरी हा समाहार द्वंद्व या समासाचे उदाहरण आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. तर याचं स्पष्टीकरण देखील आपण पुढे पाहूया. तर समाहार द्वंद्व समास म्हणजे काय? तर ज्या सामासिक शब्दात दोन्ही पदांच्या अर्थांशिवाय इतर संबंधित वस्तू आणि पदार्थांचा समावेश होतो त्याला समाहार द्वंद्व समास असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ आपण पाहू, भाजी भाकरी या शब्दाचा जर आपण विग्रह केला, म्हणजे हे दोन शब्द जर वेगळे केले तर भाजी आणि भाकरी या शब्दांशिवाय त्यामध्ये आपण अनेक पदार्थ देखील घेत असतो. म्हणजे आपण फक्त म्हणत नाही की मी भाजी भाकरी खाल्लेली आहे, तर आपण पूर्ण भोजन घेतलेलं असतं, म्हणजे भाजी भाकरी भात आमटी अशा प्रकारे सर्व पदार्थ घेतलेले असतात. पण आपण म्हणताना काय म्हणतो की मी भाजी भाकरी खाल्ली. तर हे काय आहे? समाहार द्वंद्व समासाचं एक उदाहरण आहे. तर ज्यात केवळ भाजी आणि भाकरी नव्हे तर जेवणातील इतर गोष्टींचाही अंतर्भाव म्हणजेच अभिप्रेत होत असतो. म्हणून हे कशाचे उदाहरण आहे? समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. प्रश्न 6 पहा, खालीलपैकी कोणत्या बाबीचा राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश होत नाही? तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर काय आहे? ऑप्शन ए पहा, सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे. ऑप्शन बी, देशाचे संरक्षण करणे व आवाहन केल्यास राष्ट्रीय सेवा बजावणे. ऑप्शन सी, संविधानाचे पालन करणे व संविधानात्मक आदर्श व संस्था यांचा आदर राखणे. आणि ऑप्शन डी, पुरुष आणि स्त्रियांना समान कामासाठी समान वेतन प्रदान करणे. तर ऑप्शन डी आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे, कारण ऑप्शन डी याचा राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश नाही आहे, त्यामुळे ऑप्शन डी आपलं बरोबर असणार आहे. तर ही जी बाकीचे ऑप्शन आहेत, ऑप्शन ए सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण करणे, ऑप्शन बी देशाचे संरक्षण करणे व आवाहन केल्यास राष्ट्रीय सेवा बजावणे आणि ऑप्शन सी संविधानाचे पालन करणे व संविधानात्मक आदर्श व संस्था यांचा आदर राखणे, हे काय आहेत? तर भारतीय संविधानाच्या कलम 51A अंतर्गत मूलभूत कर्तव्य आहेत ही. आणि ऑप्शन डी जे आहे तर त्याचा मूलभूत कर्तव्यांमध्ये समावेश नाही आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे ऑप्शन डी. प्रश्न 8 पहा, पात्र या शब्दाचे निरनिराळे अर्थ खालीलपैकी कोणते आहेत ते सांगायचे आहे. तर या ठिकाणी पात्र या शब्दाचे वरील सर्व अर्थ येणार आहेत, म्हणजे लायक म्हणजे पात्र आपण म्हणतो ते, किंवा भांड्याला आपण काही भांड्यांना काही ठिकाणी पात्र असं देखील म्हटलं जातं. त्याच्यानंतर योग्य म्हणजे देखील पात्र आहे आणि व्यक्तिरेखा म्हणजे देखील पात्र आहे. तर वरील सर्व पर्याय बरोबर असणार आहेत, ऑप्शन सी आपलं बरोबर आहे. प्रश्न 9, गस्त सुरक्षा, तर विमा म्हणजे काय? तर विमा म्हणजे संरक्षण, ऑप्शन सी बरोबर आहे, विमा म्हणजे संरक्षण. प्रश्न 10, खालीलपैकी कोणत्या जोड्या चुकीच्या आहेत ते सांगायचं आहे. तर या ठिकाणी राज्य आणि महिला मुख्यमंत्री दिलेले आहेत, तर चुकीची जोडी कोणती आहे ते सांगायचं आहे. आणि याचं उत्तर आहे ऑप्शन डी. ऑप्शन डीमध्ये काय आहे पहा, 2 व 5 हे चुकीचं आहे. 2 आणि 5 उमा भारती छत्तीसगड आणि नंदिनी सतपथी आंध्र प्रदेश या दोन जोड्या चुकीच्या आहेत. तर बरोबर कोणकोणत्या आहेत? सुचेता कृपलानी उत्तर प्रदेश, ममता बॅनर्जी बंगाल पश्चिम बंगाल आणि राबडी देवी बिहार. तर हे 3 पर्याय बरोबर आहेत आणि 2 पर्याय चुकीचे आहेत, 2 आणि 5 हे पर्याय चुकीचे आहेत. तर ह्या कोण आहेत पाहूया आपण व्यक्ती.
तर सुचेता कृपलानी यांनी 1963 ते 1967पर्यंत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्या काय भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनलेल्या होत्या. त्याच्यानंतर नंदिनी सतपथी या ओडिशाच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. त्यांनी 1972 ते 1976 या काळामध्ये दोन वेळा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळलेली होती. त्याचबरोबर त्या लेखिका देखील होत्या आणि त्यांना ओडिशाची लोखंडी महिला म्हणून देखील ओळखलं जातं. कोणाला? नंदिनी सतपथी यांना. त्याच्यानंतर ममता बॅनर्जी या पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून देखील काम पाहिलेलं होतं. त्याच्यानंतर राबडी देवी या राबडी देवी बिहारच्या पहिला महिला मुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यानंतर उमा भारती या मध्य प्रदेशच्या पूर्व महिला मुख्यमंत्री होत्या. तर अशा प्रकारे या महत्त्वाच्या व्यक्ती आहेत महिला मुख्यमंत्री झालेल्या. प्रश्न 11 पहा, शुद्धलेखन दृष्ट्या अचूक शब्द ओळखा. तर या ठिकाणी प्रतिकूल अशा प्रकारे येणार आहे. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 12, भारतातील दृश्य प्रकारची सर्वात मोठी दुर्बीण कोणत्या ठिकाणी आहे? तर ती नैनिताल. ऑप्शन बी बरोबर आहे, नैनिताल या ठिकाणी आहे. तर भारतातील दृश्य प्रकारची सर्वात मोठी दुर्बीण नैनिताल येथे आहे. ही दुर्बीण देवस्थल ऑप्टिकल टेलिस्कोप म्हणजे DOT या नावाने ओळखली जाते. ती 3.6 मीटर एवढी आहे. त्याच्यानंतर आर्यभट्ट प्रेक्षण विज्ञान शोध संस्थान या ठिकाणी ती स्थित आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न 13, इसवी सन 1674 साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? तर इसवी सन 1674 साली भारताने पोखरण या ठिकाणी अणुचाचणी केलेली होती. ऑप्शन सी बरोबर आहे आणि ही यशस्वी अणुचाचणी झालेली होती. तर या ठिकाणी स्पष्टीकरण पहा, 1974 साली भारताने राजस्थान येथील पोखरण येथे अणुचाचणी केलेली होती. या चाचणीचा कोड नेम होता स्माइलिंग बुद्धा आणि ती 18 मे 1974ला पार पाडलेली होती. प्रश्न 14 पहा, दिल्ली, मथुरा, आग्रे ही शहरे ही काय आहेत ते सांगायचं आहे. तर खालील ऑप्शनपैकी ही काय आहेत? यमुना नदीच्या किनारी वसलेली शहरे आहेत. ऑप्शन सी बरोबर येणार आहे. प्रश्न 15, खालील वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? वाक्य काय आहे पहा, किती भयानक वाडा आहे गा आहे हा. तर या वाक्याच्या शेवटी काय येणार आहे? उद्गारवाचक चिन्ह येणार आहे. अशा प्रकारे उद्गारवाचक चिन्ह, किती भयानक वाडा आहे हा, हे काय आहे? उद्गारवाचक चिन्ह या ठिकाणी येणार आहे. ऑप्शन बी बरोबर आहे.
प्रश्न 16, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी कोणती आहे ती सांगायचं आहे. तर येथे चुकीची जोडी येणार आहे शेणसडा होणे, गर्व चढणे. ही काय आहे या ठिकाणी चुकीची जोडी आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे ऑप्शन सी. या ठिकाणी शेला पागोटा देणे, सन्मानाचा पोशाख देणे बरोबर आहे. शोभा होणे, फजिती होणे हे देखील बरोबर आहे. श्रीमुखात देणे म्हणजे थोबाडीत मारणे हेही बरोबर आहे. पण शेणसडा होणे, गर्व चढणे हे चुकीचे आहे. तर शेणसडा होणे म्हणजेच काय, परिस्थिती वाईट होणे. आणि या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे एखादी गोष्ट बिघडणे किंवा वाया जाणे, वाईट स्थितीत असणे हा त्याचा अर्थ आहे. प्रश्न 17 पहा, खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी गटात न बसणारा शब्द आहे ऑप्शन बी शेणखत. ऑप्शन बी बरोबर आहे शेणखत. तर शेणखत का, तर शेणखत हे एक काय आहे, सेंद्रिय खत आहे, म्हणजे ऑर्गॅनिक खत आहे जे नैसर्गिकरित्या तयार केलं जातं. आणि नायट्रोजन, युरिया आणि पोटॅश ही काय आहेत, तर ही कृत्रिम म्हणजेच रासायनिक खते आहेत जी औद्योगिक प्रक्रियेद्वारे तयार केली जातात. त्यातल्या त्यात नायट्रोजन हा एक आहे खतामधील एक घटक आहे, त्यामुळे उत्तर येणार आहे ऑप्शन बी शेणखत. प्रश्न 18 पहा, एकदा, दोनदा, तीनदा आणि हजारदा ही कोणती क्रियाविशेषणे आहेत? तर ही आवृत्तीवाचक क्रियाविशेषण आहे. ऑप्शन सी बरोबर येणार आहे. तर आवृत्तीवाचक क्रियाविशेषण म्हणजे काय, तर ज्या क्रियाविशेषणांमुळे क्रियेच्या वारंवारतेचा बोध होतो त्यांना आपण काय म्हणतो, आवृत्तीवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतो. उदाहरणार्थ एकदा, दोनदा, तीनदा, हजारदा ही शब्द काय झालेला आहे, तर यामध्ये क्रिया किती वेळा घडलेली आहे ते सांगितलेले आहे, म्हणजेच क्रियेची आवृत्ती दर्शवलेली आहे. म्हणून येथे काय येणार आहे, तर हे आवृत्तीवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. ऑप्शन सी बरोबर आहे. प्रश्न 19 पहा, जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? तर ती राष्ट्रकूटांच्या राजवटीमध्ये झालेली होती. ऑप्शन डी बरोबर आहे. तर जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती ही राष्ट्रकूट राजवटीत झाली होती. तर हे मंदिर इसवी सन 8व्या शतकात राष्ट्रकूट राजा कृष्ण प्रथम याने महाराष्ट्रातील एलोरा येथे बांधलेलं आहे. हे तुमचं स्पष्टीकरण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न 20 पहा, मी चेंडू खेळतो या वाक्यातील काळ ओळखायचा आहे. तर हे साध्या वर्तमानाचं वाक्य आहे. ऑप्शन बी बरोबर आहे, साधा वर्तमान काळ. तर साधा वर्तमान काळ कशाला म्हणायचं पहा, तर साधा वर्तमान काळ म्हणजे अशा कृती किंवा घटना ज्या नेहमी घडतात, सवयीच्या आहेत किंवा वस्तुस्थिती आहेत. उदाहरणार्थ तो दररोज शाळेला जातो, मी पुस्तक वाचतो आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते. ह्या काय आहेत, दररोज घडणाऱ्या घटना किंवा अशा कृती आहेत ज्या काय नेहमी घडत असतात, सवयीच्या असतात. त्यातील काही उदाहरणे आपण आणखी पाहूया. मी आंबा खातो, तो फुटबॉल खेळतो, ती गाणे गाते, सूर्य पूर्वेला उगवतो. ही देखील काय आहेत, साधा वर्तमान काळाची वाक्य आहेत.
प्रश्न 21 पहा, वंश ओळखण्यासाठी खालीलपैकी कशाचा उपयोग होतो? तर वंश ओळखण्यासाठी DNAचा उपयोग होतो. ऑप्शन बी बरोबर आहे. प्रश्न 22, भारतीय संविधान 7 अनुसूचीबाबत खालीलपैकी कोणते पर्याय अचूक आहेत ते बरोबर सांगायचे. तर या ठिकाणी ऑप्शन 3 जे आहे ते काय आहे, भारतीय संविधान 7व्या अनुसूचीबाबत अचूक आहे. घटस्फोट, मृत्यूपत्र या संदर्भात केंद्र व राज्य शासन कायदा करू शकतात आणि ही दोन विधाने काय आहेत, चुकीचे आहेत. तर याचं स्पष्टीकरण आपण पाहूया. तर विधान 3 का बरोबर आहे ते पहा. घटस्फोट, मृत्यूपत्र या संदर्भात केंद्र व राज्य शासन कायदा करू शकतात, कारण हे विषय समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि जे समवर्ती सूचीमध्ये समाविष्ट केलेले विषय असतात त्यामध्ये राज्य आणि केंद्र दोन्हीही काय करू शकतात, कायदे करू शकतात. समवर्ती सूची संदर्भात फक्त लोकसभा कायदा करू शकते हे विधान चुकीचे आहे. तर समवर्ती सूचीच्या बाबतीत काय करू शकतात, तर आपण पाहिलेलं आहे केंद्र आणि राज्य दोन्ही कायदे करू शकतात या ठिकाणी दिलेलं आहे. तर दुसरं विधान काय होतं, राज्यसूचीमध्ये पोलीस व तुरुंग हा विषय नाही. तर हे विधान चुकीचं आहे, कारण पोलीस आणि तुरुंग हे विषय काय आहेत, संविधानाच्या 7व्या अनुसूचीनुसार राज्यसूचीमध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि त्यावर कायदे करण्याचा विशेष अधिकार कोणाला आहे, राज्य सरकारला आहे. तर ह्या ठिकाणी आपण चुकीचं कोणतं आहे आणि बरोबर कोणतं आहे हे दिलेलं आहे. प्रश्न 23 पहा, खालीलपैकी समानार्थी वाक्यप्रचार ओळखायचा आहे. तर या ठिकाणी उत्तर काय असणार आहे पहा, वरीलपैकी सर्व हे काय आहेत, समानार्थी वाक्यप्रचार आहेत. तर गवागवा होणे म्हणजे काय, एखाद्या गोष्टीची मोठ्या प्रमाणावर प्रसिद्ध होणे किंवा वाच्यता होणे. गहजब होणे म्हणजे काय, गोंधळ किंवा खूप गाजावाजा करणे, कधीतरी अप्रस्तुत प्रमाणासारखे प्रमाणाबाहेर होणे. बभ्रा होणे म्हणजे काय, तर याचा देखील अर्थ आहे गाजावाजा करणे किंवा विशेषतः एखादी गुप्त गोष्ट असेल त्याची वाच्यता करणे. तर हे याचे समान अर्थ आहेत. प्रश्न 24 पहा, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा या शब्दसमूहासाठी एक शब्द सुचवायचा आहे, तर तो येणार आहे पुरोगामी. तर प्रतिगामी म्हणजे काय, जुन्या विचारांना चिकटून राहणारा किंवा मागे खेचणारा. पुरोगामी म्हणजे काय, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा. ऊर्ध्वगामी म्हणजे वरच्या दिशेने जाणारा आणि अधोगामी म्हणजे खालच्या दिशेने जाणारा. तर हे त्यांचे अर्थ आहेत. प्रश्न 25, मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? तर त्याच्यामध्ये सिल्वर नायट्रेटचा वापर केला जातो. ऑप्शन बी बरोबर आहे. मतदानाच्या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट AgNO3 या रसायनाचा वापर केला जातो. प्रश्न 26, बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले या पंक्तीचे लेखक कोण आहे? तर या पंक्तीचे लेखक आहे संत तुकाराम. ऑप्शन बी बरोबर आहे.
प्रश्न 27, कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी कोणत्या विभक्तीत असतो? तर कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. ऑप्शन ए बरोबर आहे. कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो. या प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन आणि पुरुषानुसार बदलत असते. प्रश्न 28, सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कोणते? तर ते आहे कार्बन. ऑप्शन बी बरोबर आहे. सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये अत्यावश्यक असलेले मूलद्रव्य कार्बन हे आहे. प्रश्न 29, खालीलपैकी पारिभाषिक शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी पारिभाषिक शब्द येणार आहेत ऑप्शन 3 आणि 4. ऑप्शन 3, तर या ठिकाणी 3 आणि 4 पाहिजे होतं, पण नाही आहे 3 आणि 4. ऑप्शन 3 आणि 4 येणार आहे. याचं उत्तर तुम्ही परत एकदा पाहायचं आहे. तर माझ्या माहितीनुसार याचं फिर्याद आणि मंजूर हे दोन उत्तर येणार आहेत, कारण पारिभाषिक शब्द म्हणजे एखाद्या विशिष्ट ज्ञानशाखेत कायदा, विज्ञान, कला निश्चित एकाच अर्थाने वापरले जाणारे शब्द असतात. त्याच्यामध्ये फिर्याद आणि मंजूर हे दोन शब्द देखील असणार आहेत, पण या ठिकाणी मंजूरचा ऑप्शन कुठे दिलेला नाही आहे, त्यामुळे याचं उत्तर तुम्ही देखील परत एकदा चेक करायचं आहे. माझ्या मते 3 आणि 4 याचं उत्तर असणार आहे. 3 आणि 4 हे दोन उत्तर असणार आहेत. परत एकदा तुम्ही उत्तर चेक करून खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. प्रश्न 30 पहा, ब्रॉन्झ या संमिश्रामध्ये धातूंचे प्रमाण किती असते? तर याच्यामध्ये ऑप्शन ए बरोबर आहे, 90% तांबे आणि 10% कथील असतं. तर याचं स्पष्टीकरण पाहूया. तर ब्रॉन्झ हे प्रामुख्याने तांबे, कॉपर, कथील, टीन यांचे काय मिश्र धातू आहे. पारंपरिक आणि सर्वात सामान्य रचनेत साधारणतः 90% तांबे आणि 10% कथील असते. यामुळे ते शुद्ध तांब्यापेक्षा अधिक कठीण आणि मजबूत, गंजरोधक, प्रतिरोधक बनते. त्यामुळे काय होतं, त्याचा वापर नाणी, भांडी, शिल्पे बनवण्यासाठी केला जातो. तर अशा प्रकारे आज आपण पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे मागील प्रश्नपत्रिकांमध्ये प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिली जाईल, त्यावर तुम्हाला ही PDF भेटून जाईल. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.